राम राम शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचे जे हरभरे आहेत ते जे हबक हरभरे ते पूर्णपणे पावसामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत आणि नंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभरे पेरले आणि ते बऱ्यापैकी चांगले आहेत. हा जो प्लॉट आहे यावर पण 3 दिवस लगातार पाऊस झालेला होता आणि पाऊस अक्षरशः वाहिलेला पण होता वावरामध्ये. तेव्हा या हरभऱ्याची उगवण शक्ती पूर्ण होऊन हरभरा खुडणीसाठी आला होता. त्या पिरियडमध्ये याच्यावर पाऊस लगातार 3 दिवस चालू होता, पण लगेच आपण याच्यावर 2 फवारण्या जवळजवळ घेऊन हा प्लॉट कंट्रोलमध्ये ठेवण्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि प्लॉट खूप चांगला डेव्हलप झालेला आहे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये 6-7 तारखेला पण थोडं वातावरण राज्यात ढगाळ व क्वचितच पावसाची शक्यता दिसून येत आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभऱ्या पिकाला संरक्षणात्मक एक फवारणी म्हणून घेणे गरजेचे आहे, ज्यात कीटकनाशक, चांगलं बुरशीनाशक आणि एक टॉनिक हे आपल्याला घेऊन फवारावंच लागेल. तर कीटकनाशकात इमामॅक्टिन घेतलं तरी चालेल. सोबत आपल्याला घ्यायचं आहे रेडोमिल गोल्ड. यामुळं बुरशीजन्य रोगापासून आपल्याला चांगलं संरक्षण हरभऱ्या पिकास मिळेल. व सोबत घ्यायचा एक टॉनिक जे की फंटॅक प्लस. फंटॅक प्लसमध्ये चांगलं अमिनो ॲसिड, प्रोटीन, व्हिटॅमिन्स आहेत. त्यामुळे वातावरणात झालेला बदल हा सहन करण्याची पिकात ताकद येते आणि पीक आपली चांगली कार्यक्षमता राखून ठेवून चांगली ग्रोथ व फुलधारणा होईल. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या पिकाची दुसरी फवारणीमध्ये हे आपण किंवा कोणाची तिसरी असेल तर त्या फवारणीमध्ये आपण हे कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करू शकता. याचे खूप आपल्याला चांगले फायदे दिसून येतील.